शेतकरी मित्रांनो, आज आहे बावीस मार्च दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये आपल्याला पंधरा ते वीस जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत की राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यांमध्ये, या ठिकाणी गावांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या भागात पाऊस झाला असेल ते देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे बावीस मार्च दोन हजार पंचवीस. आज जर आपण या ठिकाणी दुपारनंतर व रात्रीचा जर विचार केला तर या ठिकाणी मराठवाडा व विदर्भामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश देखील पाऊस काही भागामध्ये पाहायला मिळतो. या ठिकाणी भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर या पाच जिल्ह्यामध्ये आपला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला जास्त करून पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये आपलं हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय. तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु पावसाची शक्यता आपल्याला कमीच पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर मित्रांनो या ठिकाणी विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता कमी पाहायला मिळते. व विदर्भामध्ये तसेच या ठिकाणी मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळत आहे. कोकणपट्टीमध्ये देखील या ठिकाणी मित्रांनो हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळते. उत्तर महाराष्ट्र तसेच या ठिकाणी खानदेशमध्ये देखील पावसाची शक्यता कमी आहे. मित्रांनो, या ठिकाणी भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, या ठिकाणी गडचिरोली याच भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर उर्वरित राज्यामध्ये या ठिकाणी काही ठिकाणी हलक्या तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस, तर काही ठिकाणी हवामान हे कोरडं पाहायला मिळते. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.